लहान पार्टी असो, हळदी कुंकू किंवा मुलांच्या टिफिनसाठी असो, हे परफेक्ट मटार नगेट्सची रेसिपी फक्त तुमच्यासाठी. तर नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर Kitchenमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले अगदी झटपट तयार होणारे ताज्या मटारचे असे कुरकुरीत मटार नगेट्सची रेसिपी. दिसायला बघा काय भारी दिसतंय, एकदम वरून कुरकुरीत, आतून एकदम मऊ खुसखुशीत आणि एकदम पोकळ असे हे मटार नगेट्स बनवायला खरंच खूप सोपे आहेत. जेवढे बनवायला सोपे आहेत तेवढे चवीला देखील मस्त लागतात. तर चला तर मग आता सुरुवात करूया. तर मटार नगेट्स बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक कप ताजं मटार घालायचं आहे. तर तुम्ही कोणत्याही एका कपाने किंवा एकाच वाटीने सगळं प्रमाण घेऊ शकता. तर आता यामध्ये आपल्याला दोन हिरव्या मिरच्या, त्याचबरोबर सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घालायच्या आणि आता याला झाकण लावून जाडसर असं आपल्याला हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर अजिबात यामध्ये मटरचा दाणा नाही राहिला पाहिजे, पण हलकंसं जाडसर आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर इथे बघा, हे जे मटर आहे मी चांगलं असं मिक्सरला वाटून घेतलंय. असंच आपल्याला हे टेक्स्चर हवंय, जास्त बारीक किंवा अगदीच मोठं नाही ठेवायचं, हलकंसं दरदरच आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. तर आता आपण हे बाजूला ठेवू आणि पुढची तयारी करून घेऊया. तर त्यासाठी आता आपल्याला एका कढईमध्ये दोन चमचे तेल घालायचं आहे. तेलाऐवजी इथे तुम्ही बटरचा सुद्धा वापर करू शकता. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये अर्धा छोटा चमचा जिरे, जिरे चांगले फुलू द्यायचे, म्हणजे फोडणीमध्ये त्याचा फ्लेवर मस्त लागतो. तर इथे बघा जिरे जे आहेत ते छान असे फुलले गेलेत. आता यामध्ये आपण अर्धा छोटा चमचा पांढरे तीळ घालूया, त्याचबरोबर अर्धा चमचा चिली फ्लेक्स. चिली फ्लेक्स ऐवजी इथे तुम्ही लाल तिखट घालू शकता किंवा बारीक हिरवी मिरची चिरून सुद्धा घालू शकता. त्याचबरोबर इथे मी अर्धा छोटा चमचा मिक्स हर्ब्स घेतलाय किंवा तुम्ही यामध्ये ऑर्गॅनो सुद्धा घालू शकता. जर हे तुमच्याकडे नसेल तर त्याऐवजी अमचूर पावडर किंवा चाट मसाला घातला तरी देखील चालेल. तर हे मी एक अर्धा मिनिटं परतून घेतलंय. आता लगेच आपण जे बारीक करून घेतलेले मटार होते ते यामध्ये घालायचे आहेत. आणि आता अगदी मंद गॅसवरती आपल्याला हे जे मटार आहे ते एक दोन ते तीन मिनिटं तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. म्हणजे यामध्ये हलकंसं जे काही पाण्याचं मॉइश्चर असतं ते कमी होतं आणि चवीला देखील अगदी मस्त लागतं.
तर घरामध्ये कधी कधी लहान लहान पार्टी असतात, हळदी कुंकवाचा कार्यक्रम असतो, मग अशा वेळी नाश्त्यासाठी काय बनवायचं हा जर प्रश्न कधी आलाच ना तर हे मटार नगेट्स एकदा नक्की करून पहा, सगळ्यांनाच प्रचंड आवडतील. तर इथे मी एक दोन ते तीन मिनटं हे जे मटार आहे ते छान असं परतून घेतलंय. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाणी. तर ज्या कपाने आपण मटार घेतलेलं त्याच कपाने आपल्याला इथे दीड कप इतकं पाणी घालायचं आहे. यापेक्षा जास्त किंवा कमी पाणी अजिबात नाही घालायचं. तर आता हे एकदा व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे एकदा मिक्स करून मोठ्या आचेवरती याला एक चांगली अशी उकळी काढून घ्यायची. तर इथे बघा या पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता इथे मी ज्या कपाने आपण मटार घेतलेलं त्याच कपाने आपल्याला इथे एक कप बारीक रवा घ्यायचा आहे आणि तो सगळा रवा यामध्ये एकदाच घालायचा. गॅस अगदी मंद ठेवायचा आणि हे फटाफट आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये अजिबात गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत. तर तुम्ही इथे एकदम रवा पाण्यामध्ये न घालता थोडा थोडासा रवा घालत हलवून घेऊ शकता, म्हणजे त्यामुळे गुठळ्या होणार नाहीत. तर हे बघा अगदी एक दोन ते तीन मिनटं चांगलं हे मिक्स करून घ्यायचं. काही गुठळ्या असतील तर ते आपल्याला अशा पद्धतीने फोडून घ्यायच्यात, म्हणजे अगदी एकसारखं मिश्रण तयार होतं. तर आता हे जे मिश्रण आहे ते आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि मिश्रण जे आहे ते खाली उतरवून घेऊ. तर इथे बघा हे जे नगेट्सचं मिश्रण आहे ते मी पूर्णपणे गार करून घेतलंय आणि तुम्ही बघू शकताय अगदी मऊसूत असं हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक मध्यम आकाराचा उकडलेला बटाटा. तर बटाट्याची मी साल काढून घेतले आणि अशा पद्धतीने जे आलं किसण्याची किसणी असते ना त्याने आपल्याला हे किसून घालायचं आहे, म्हणजे अगदी एकसारखं बारीक होतं, यामध्ये अजिबात त्याचे चंक्स वगैरे राहत नाही. आता त्यानंतर हे बटाटा घातल्यानंतर एकदा आपण चांगलं यामध्ये मिक्स करून घ्यायचं. तर असं बटाटा घातल्यामुळे ना नगेट्सला एक वेगळीच चव येते आणि अगदी छान खुसखुशीत असे हे नगेट्स आपले तयार होतात. तर बघा अगदी मस्त असं आपलं हे मिश्रण तयार झालंय. आता आपण हाताला अशा पद्धतीने थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे नगेट्स जेव्हा आपण बनवतो तेव्हा ते हाताला चिकटणार नाही. तर आता अगदी छोटे छोटे आपल्याला हे नगेट्स तयार करून घ्यायचे आहेत. तर तर तुम्ही पाहिजे तो आकार याला देऊ शकता. तर असे मी हे छोटे छोटे नगेट्स तयार करून घेते. तर असं काही वेगळं केलं ना मुले देखील आवडीने खातील, त्यांना देखील खायला मजा येईल. तर आज मी इथे नगेट्स बनवते, पण तुम्ही याच मिश्रणापासून ना कटलेटसुद्धा बनवू शकता, अगदी ते देखील छान लागतात. तर बघा अशा पद्धतीने मी हे सगळे नगेट्स एकदाच तयार करून घेते.
तर जेव्हा तुम्ही कटलेट्स तयार करून घ्याल तेव्हा ते ना थोडेसे ब्रेड क्रम्समध्ये घोळवून घ्यायचे, म्हणजे अजूनच ते कुरकुरीत होतात आणि चवीला देखील मस्त लागतात. तर इथे मी सगळे जे नगेट्स आहेत ते एकदाच तयार करून घेतलेत. बघा काय मस्त दिसत आहेत आताच हे. तर आता नगेट्सला अजून छान चव येण्यासाठी आणि अगदी मस्त कुरकुरीत होण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर हे जे सगळे नगेट्स आहेत ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेत. आता यावरती आपल्याला घालायचं आहे दोन चमचे तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ घातल्यामुळे काय होतं, नगेट्स जे आहेत ते वरून मस्त कुरकुरीत होतात. जर कधी तेलामध्ये सोडले तर फुटण्याची शक्यता असते, मग असं केल्यामुळे काय होतं, अजिबात तेलामध्ये फुटत नाहीत. तर अशा पद्धतीने हे जे नगेट्स आहेत ते पिठामध्ये थोडेसे घोळवून घ्यायचे. तर इथे तुम्ही तांदळाच्या पिठाऐवजी कॉर्नफ्लॉवर वापरू शकता किंवा पोह्याची पावडरसुद्धा इथे तुम्ही वापरू शकता. तर मस्त असे हे नगेट्स कोट झालेले आहेत. आता आपण हे लगेच तळून घेऊ. तर त्यासाठी इथे मी मध्यम गॅसवरती तेल देखील गरम करण्यासाठी ठेवलेलं. तेल चांगलं गरम झालं की गॅस अगदी मंद ठेवायचा सुरुवातीला आणि हे नगेट्स जे आहेत ते आपण तेलामध्ये सोडू. तर अगदी खेळतं तेल ठेवायचं आणि बसतील तेवढे नगेट्स आपण तेलामध्ये सोडू. तर सुरुवातीला एक ते दीड मिनटं याला अजिबात टच नाही करायचं. हलकेसे बुडबुडे कमी झाली की आपण आता हे एकसारखं हलवत छान तांबूस रंगावरती कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. बघा आहेत की नाही सोपं हे नगेट्स बनवायला. जे आपल्या घरामध्ये रोजचं साहित्य उपलब्ध असतं त्यापासूनच आज आपण हे नगेट्स तयार केलेत. तर काही वेगळं आणि मस्त असं चविष्ट चटपटी खावंसं वाटलं ना, हे नगेट्स तुमच्यासाठी अगदी परफेक्ट आहेत. तर इथे बघा एक दोन ते तीन मिनटं झालेली आहेत, हलकासा तांबूस रंग आला गेलाय. तर आणखीन एक दोन मिनटं आपण हे नगेट्स तळून घेऊया, म्हणजे अजून छान कुरकुरीत होतील. तर आता बघा आणखीन एक दोन मिनटं मी हे नगेट्स तेलामध्ये तळून घेतले. छान असा तांबूस रंग आलेला आहे, वरून दिसायला देखील अगदी कुरकुरीत दिसत आहेत. तर आता हे जे सगळे नगेट्स आहेत ते एखाद्या झाऱ्यावरती किंवा बटर पेपरवरती काढून घ्यायचं आणि संपूर्ण यामधलं तेल जे आहे ते निथळून घ्यायचं. तर अगदी मस्त कुरकुरीत हे नगेट्स आपले इथे तळले गेलेत. हे आपण आता बाजूला काढू आणि आता अशाच पद्धतीने आपण बाकीचे जे सगळे न नगेट्स आहेत ते लो टू मीडियम गॅसवरती छान कुरकुरीत तांबूस रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. तर इथे आपले हे कुरकुरीत मटार नगेट्स तयार झालेले आहेत. अगदी कमीत कमी साहित्य वापरून परफेक्ट मस्त टेस्टी असे हे मटार नगेट्स तयार होतात. तर तुम्ही देखील या पद्धतीने कुरकुरीत मटार नगेट्स एकदा नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. तर पुन्हा भेटू अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.